नमस्कार. काल बँगलोर विरुद्ध पंजाब यांच्यात रंगलेल्या पहिल्या क्वालिफायर सामन्यात बलाढ्य बँगलोर संघाने एकतर्फी विजय मिळवत पंजाब संघाला धूळ चाचली. अपेक्षेप्रमाणे नाणेफेकीचा कौल जिंकून बँगलोरच्या संघाने पहिले गोलंदाजीचा निर्णय घेतला. न्यू चंदीगडच्या या सामन्यामध्ये प्रथम गोलंदाजी करणाऱ्या संघालाच विजय होईल असं क्रीडा तज्ज्ञांचं भाकीत वर्तवण्यात आलेलं होतं. त्याच अनुषंगाने बँगलोर संघाचा कर्णधार रजत पाटीदार यानेही नाणेफेकीचा कौल हा आपल्या बाजूने लावत प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला आणि हा निर्णय अगदी तंतोतंतपणे बँगलोरच्या गोलंदाजांनी सार्थ ठरवत सार्थ ठरवत एकदम कमी धावसंख्येवरती पंजाबच्या संघाला रोखले. खरे पाहता पंजाबचा संघ हा भरपूर फॉर्ममध्ये होता. त्यांचे फलंदाज असो, त्यांचे गोलंदाज असो, फलंदाजीच्या क्रमात प्रभसिमरन सिंह उत्कृष्ट पद्धतीने तो प्रभसिमरन सिंह तसेच श्रेयस अय्यर यासारखे एक ना अनेक फलंदाज त्यांच्याकडे उपलब्ध होते. गोलंदाजा गोलंदाजांचा विचार करता हरमनप्रीत ब्रार तसेच कुलदीप हर हरमनप्रीत ब्रार तसेच एक ना अनेक या गोलंदाज त्यांच्याकडे उपलब्ध होते. त्याचप्रमाणे बँगलोरच्या संघाची विचार करता त्यांच्याकडे फलंदाजीचा क्रम तसेच गोलंदाजीचा क्रम ह्या उत्कृष्ट पद्धतीने होता. फलंदाजीमध्ये विराट कोहलीसारखा एक चांगल्या दर्जाचा फलंदाज त्यांच्याकडे उपलब्ध होता. तसेच गोलंदाजीमध्ये सुयश शर्मा यासारखा उत्कृष्ट दर्जाचा फिरकी गोलंदाज त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांना हा सामना जिंकण्यात काहीच अडचण निर्माण झाली नाही. सुयश शर्माने खूप उत्कृष्ट पद्धतीने गोलंदाजीचे प्रदर्शन करत तीन खेळाडूंना बाद केले आणि एकदम कमी धावसंख्येवरती पंजाबच्या संघाला रोखण्यात बेंगळुरूच्या संघाला यश प्राप्त झाले. याच ठिकाणी ऑस्ट्रेलियाचा वेगवान गोलंदाज जॉश हेझलवूड यानेसुद्धा उत्कृष्ट पद्धतीने गोलंदाजीचे दर्शन घडवले. तसेच श्रेयस अय्यरकडून भारतीय क्रीडाप्रेमींना फार चांगल्या फलंदाजीची अपेक्षा होती, पण तो या फलंदाजी तो या सामन्यात चांगली फलंदाजी करू शकला नाही. तसेच पंजाबच्या संघाला अजून एक सामना खेळण्याची संधी निर्माण झालेली आहे. आता आजचा सामना मुंबई विरुद्ध गुजरात यांच्यामध्ये विजेता संघ जो असेल तो दिनांक रविवारी एक तारखेला पंजाबसोबत खेळेल. त्यामुळे पंजाब स संघाने हार न मानता अजून एक संधी आपल्याला मिळाली आहे, त्या संधीचा पुरेपूर त्यांनी फायदा उठवावा असाच क्रीडाप्रेमींचा मानस आहे. पण सध्याची परिक्षि परिस्थिती पाहता मुंबई इंडियन्सचा संघ जायंट किलर ठरेल यात वावगे ठरणार नाही. कारण मुंबई इंडियन्सच्या संघामध्ये उत्कृष्ट पद्धतीचे गोलंदाज, चांगले फलंदाज आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सूर्यकुमार यादवचा फॉर्म. सूर्यकुमार यादवचा सध्याचा फॉर्म पाहता मुंबई इंडियन्सला कोणी या सामन्यामध्ये रोखून शकणार नाही. तसेच गोलंदाजीमध्ये त्यांच्याकडे खूप चांगले ऑप्शन आहेत. ट्रेंट बोल्ट तसेच जसप्रीत बुमरासारखा आंतरराष्ट्रीय लेवलचा गोलंदाज आहे, जो की यॉर्कर किंग म्हणून ओळखला जातो. तसेच फिरकीपटू ही त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. तसेच विदेशी आणि प भारतीय खेळाडूंचा उत्कृष्ट भरणा म्हणून मुंबई इंडियन्स संघाकडे पाहिले जाते. कर्णधार हार्दिक पंड्या याच्याकडेही आजच्या सामन्यामध्ये आपण चांगल्या खेळीची अपेक्षा करू शकतो. तसेच मुंबईकडूनही रोहित शर्मा हा त्यांचा माजी कर्णधार, यालाही चांगल्या खेळीची अपेक्षा करण्याची आज गरज आहे. तसं पाहिलं जाता आजच्या सामन्यात गुजरात विरुद्ध मुंबईमध्ये थोडंफार मुंबईचेच पारडे जड आहे असं मानलं जात आहे. कारण नाणेफेकीचा जो कौल, टॉस जो जिंकत आहे तो पहिले गोलंदाजीचा निर्णय घेत आहे. त्यामुळे आजही नाणेफेकीचा कौल महत्त्वाचा ठरेल. जो कोणी नाणेफेक जिंकीन तो सर्वप्रथम गोलंदाजी करण्याचाच निर्णय घेईन, कारण या खेळपट्ट्या गोलंदाजीला पोषक म्हणून तयार करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे रन चेस करताना थोड्याशा दुसऱ्या संघाला जड जात आहे. अशा प्रकारे आज आपण मुंबई आणि गुजरातच्या सामन्याचे दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्यांचं विश्लेषण पाहूया. तरी आता तुर्तास एवढंच. धन्यवाद.